नमस्कार, मी पल्लवी. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि घरामध्ये प्रत्येकाच्या उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना खायला काहीतरी चटपटीत असं वाटतं आणि मुलांची किटकिट असते, पिझ्झा पाहिजे, काहीतरी नवीन पाहिजे. मग चला, त्यातलाच एक प्रकार म्हणजे पिझ्झा पोळी. बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि घरगुती असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. मग कशी बनवायची, चला बनवायला घेऊया. झटपट रेसिपी आहे. पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, मॅयोनीज घेतलंय, केचप घेतलंय. त्यानंतर काही आपल्या आवडीच्या भाज्या घ्यायच्या आहेत. टोमॅटो, शिमला मिरची, चीज घेतलंय, बारीक चिरलेला कांदा. सगळ्या भाज्या बारीकच चिरून घ्यायच्या आहेत. आता या भाज्या आपल्याला थोड्याशा तव्यावरती सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे किंवा तेलाचा, शक्यतो तुपाचा वापर करा. याने काय होतं, जी पिझ्झा पोळी आहे ती खायला चविष्ट लागते तेलापेक्षा. तूप थोडंसं टाकलंय, आता त्यावरती कांदा आणि भाज्या टाकायच्यात आणि सॉफ्ट करून घ्यायच्यात. तर रेसिपी बनवायला सुद्धा सोपी आहे, खायला सुद्धा हेल्दी आहे. लहान मुलांना चटपटीत आवडतं. पिझ्झाचं साहित्य आहे, फक्त बनवायची पद्धत वेगळी आहे आणि पोळी वापरल्यामुळं तो नाश्ता हेल्दी आहे. पोळी वापरता वेळेस पोळी ही सॉफ्ट असावी, म्हणजे पिझ्झा खायला, म्हणजे पिझ्झा पोळी खायला कशी कुरकुरीत आणि मस्त लुसलुशीत तयार होते. त्यामुळे पोळीसुद्धा सॉफ्ट घ्या. ताजी पोळी असेल तर अगदी चांगलं. आता ह्या भाज्या आपल्याला पूर्ण सॉफ्ट होईपर्यंतच भाजायच्यात, पूर्ण भाजून घ्यायच्या नाहीत. सॉफ्ट झाल्या की त्या एका ताटामध्ये काढून घ्या. गरम तवा आहे, गॅस बंद करा आणि थोडंसं तूप टाकून पोळी ठेवून घ्या. आता गॅस बंद केलाय आपण. आता याच्यावरती ज्या भाज्या वगैरे स्टफिंग करून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी अर्धा चमचा पिझ्झा पास्ता सॉस टाकलाय. जास्त प्रमाणात हा सॉस वापरू नका, थोडासा उगीर वास येतो. त्यामुळे लहान मुलं असतील तर अर्धा चमचा वापरा. तो व्यवस्थित पसरवून घ्या. त्यानंतर केचप टाका आवडीनुसार. आत्ता केचप थोडंसं टाकलंय मी, अजून केचप टाकणार आहे, कारण लहान मुलं असतील तर केचप जास्त प्रमाणात वापरलं तर नाश्ता हा चटपटीत होतो आणि मुलं हे आवडीने खातात. त्यानंतर मॅयोनीज. आता मॅयोनीज हे ऑप्शनल आहे, पण असेल तर नक्कीच वापरा. खायला हा पिझ्झा पोळी छान लागते बरं का. हे सुद्धा छान पसरवून घ्या. मॅयोनीज एरवीसुद्धा मुलं खूप आवडीने खातात, मॅयोनीज असो किंवा केचप असो. तर हे असं चटपटीत मुलांना असलं की मुलं आवडीने खातात, त्याबरोबर भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात, एरवी मुलं खात नाहीत. तर चला, आता स्टफिंगचं जे आपण भाज्या भाजून घेतल्या होत्या ते एका साईडला टाकल्यात. तुम्हाला जर रोल बनवायचा असेल तर तुम्ही सगळीकडून पसरवून घ्या. त्यानंतर हे घेतलेलं आहे चीज, तर चीजसुद्धा टाकून घ्या. आता चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. इथे स्लाइस असेल तर स्लाइस वापरू शकता, स्क्यूब असेल स्क्यूबसुद्धा खिसून वापरू शकता.
तर हे मॉन्झरेलाचं चीज वापरलेलं आहे मी. त्यानंतर अजून केचप टाका. तर केचप हे भरपूर टाका, म्हणजे तो पिझ्झा पोळी जी आहे ती चटपटीत होईल. तर चला केचप टाकलेला आहे. आत्ता मात्र गॅस लावायचा, कारण अगोदरच गॅस चालू झाला असता तर स्टफिंग होईपर्यंत पोळी खूप कडक झाली असते आणि मग मुलांना जर लहान खायची असेल तर ती खाता येणार नाही, म्हणून मी गॅस बंद केलता. तसंही तवा गरम होता. आता तूप तर अगोदरच मी भरपूर टाकलं होतं बरं का तव्यावरती, त्यामुळे डबल टाकण्याची गरज नाही. पोळी अशी अर्धवट स्टफिंग केल्यामुळे दुमडता येते. रोल करायचा असेल तर रोलसुद्धा करून घेऊ शकता, पण पोळी तुम्हाला एकाच साईडनं भाजावं लागेल आणि चीज जे आहे ते मेल्ट होणार नाही, म्हणून मी असा प्रकार वापरला. आता गॅस चालू केला की चीजसुद्धा मेल्ट होतं आणि अर्धवट भाजले राहिलेल्या भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण सॉफ्ट होतात. बघा चीज मेल्ट व्हायला लागलं. आता फक्त 2 मिनटं ही पोळी आपल्याला अशी कमी गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. तर बघा मस्त कलर आलाय पोळीला, खरपूस पोळी भाजलेली आहे, त्यामधल्या भाज्यासुद्धा मस्त तयार झालेल्या आहेत, सॉफ्ट झालेल्या आहेत, चीजसुद्धा मेल्ट झालेले. तर आपली पिझ्झा पोळी तयार झालेली आहे. लहान मुलांना ही रेसिपी नक्कीच करून द्या, मुलं खूप आवडीने खातील. मला तरी पिझ्झापेक्षा हा प्रकार खूप बरा वाटला, कारण हेल्दी आहे, पोळीचा वापर केला आहे आणि भाज्यासुद्धा आहेत. तर चला खायला खमंग लागतं. मला पिझ्झापेक्षा ही पिझ्झा पोळी खायला खूप आवडते. चला मग रेसिपी आवडली असेल तर पटकन चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओ मनातून आवडला असेल तर एक लाईक करा आणि रेसिपी नक्कीच ट्राय करा. जास्त साहित्य वापरण्याची सुद्धा गरज नाही. Bye bye.
Bye bye.